आज भक्ती संप्रदायामध्ये जर कधी आज एवढा प्रचाराचा आणि एवढा उदो उदो आणि एवढी ध्वजा आज फडकते ना, त्याच्यामध्ये या माता माऊल्यांचा सिंहाचा वाटा आहे महाराज. यांच्यासाठी जरा जोरात टाळी वाजवा आपण. काय दिवसभर एवढं काम असतं महाराज त्यांच्या मागं, शेतात काम करायचं आणि सगळी गडबड सरबड करून संध्याकाळी परत धावत पळत इथं यायचं. बरं, इथं यायचं म्हणजे नुसतं यायचं नाही, आरतीचा आनंद महाराज, काय गोड, इतका आनंद, मी आरतीचा आनंद घेत होतो. हा? कापुराची आरती करतो प्रेमे सद्गुरुला.
कापुराची आरती करतो प्रेमे सद्गुरुला.
सच्चिदानंद, सच्चिदानंद रूप पाहुनी आनंद झाला, पाहुनी आनंद झाला. गुरुदेव भगवान की. आरतीमध्ये काय महाराज, आरतीचा अर्थ काय माहिती का? हा? आरती म्हणजे पूर्णत्व आहे, पूर्णत्व. आणि ज्याला महाराज, ज्याला आरतीमध्ये आनंद आहे, काय माऊलीची आरती चालली सुरू झाल्यानंतर काय आनंद आहे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांची आरती जर सुरू झाली तर हा शहारे येतात, शहारे येतात. म्हणून सद्गुरूंची आरती आणि या देहाने घडणारी जी सेवा आहे महाराज, हे दानच आहे ना एक प्रकारचं. तुकोबारायांनी महाराज आयुष्यभर भगवान परमात्माचं पूर्ण चरित्र बघून घ्या तुकोबारायांचं. तुकोबारायांनी संपूर्ण जीवनभर भगवान परमात्माची सेवा केली, परंतु महाराज देवाकडं काही मागितलं नाही महाराज, नाही मागितलं. हा? काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असो. हा? आमच्या खानदानीची, आमच्या वडिलांची अशी परंपरा आहे का देवा आम्ही तुझ्याकडे काही मागत नाही. काय व्हायचं माहिती का? वारीला गेलो, पंढरीच्या वारीला गेलो, जसं आजीबाई मला भेटल्या ना रस्त्याने, आजी म्हटली माझी पहिलीच वारी, पण मी मात्र काय केले, हा देवाकडं, पांडुरंगाकडं, विठ्ठलाकडे एक मागणं मागायला चालले. म्हटलं काय मागणं? काही नाही म्हणे, आता एखादा नाताचं तोंड पाहिलं का मरायला मोकळी. मला एक कळत नाही, पांडुरंगाकडे नातू मागून नातू मिळेल का हो? तुम्ही गप्प आहे बरं का, तुम्हाला माहिती आहे ना, मिळत मिळत मिळत. हा?
महाराज बहु आहे करुणावंत, तो एवढा करुणाघन आहे, एवढा तो दयाळू आहे का मागणाऱ्याला तो कधी परत पाठवत नाही. परंतु महाराज जीवाने देवाकडे नेमकं मागावं काय हे जीवाला शेवटपर्यंत कळत नाही. कळतं कधी महाराज? ज्यावेळेस आम्ही सत्संगामध्ये येतो, ज्यावेळेस आम्ही संतांच्या सानिध्यात येतो, त्यावेळेस आम्हाला कळतं देवाकडं काय मागावं. नाहीतर महाराज देवाकडं आपण काय मागतो महाराज? <laughs> ल्यावे खावे बरे असावे सदैव, हेची करी हा संसारी. किंवा मी जसं सांगितलं, प्रमाण दिलं महाराजांनी, धनदारा पुत्र जन, हे सगळं आम्ही मागत राहतो. पण धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी, शरण रिघा देवासी. माऊली म्हणतात जो मज होय अनन्य शरण. अर्जुना जो मला अनन्य भावाने शरण येतो ना, शेवटी सांगितलं ना, सगळी गीता सांगून झाली महाराज, तरी अर्जुनाच्या लक्षात येईना. शेवटी सांगितलं सर्व धर्मान परित्यजम माम एकम शरणम व्रज. एक मी आहे की तू मला शरण ये अर्जुना, कारण एकदा मला जो शरण आला रे का, अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. तू मला जर शरण आला ना तर मी तुला मोक्ष मिळवून देईल. नवे नवे अर्जुना तू फक्त काय कर, तुला नाही सगळे धर्म कळत ना, काही हरकत नाही, तू मला शरण ये. माणसाला कळत नाही महाराज. का कळत नाही? आम्हाला डोळ्यानं दिसतं तेच आम्ही खरं मानतो, पण आम्हाला शेवटपर्यंत खरं खरंच नाही कळत. कळतं का हो? सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, हे सगळं अवडंबर आहे, तो परमात्मा फक्त सत्य आहे. 3 वेळेस तुकोबारायांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला कळलं का हो? मुळात आपली गडबडच इथं होती महाराज. सांगू तुम्हाला, तुकोबाराय ज्या ज्या वेळेस जायचे ना वारीला, त्या त्या वेळेस भगवान परमात्मा खाली बघायचे. तुकोबारायांनी समोर जावं आणि पांडुरंग परमात्म्याने खाली बघावं. परंतु महाराज या वेळेस मात्र देवाने विचारलं महाराज तुकोबारायांना, तुकोबाराय काहीतरी मागा. आज देव माझ्या डोळ्यात डोळे घालून बघतोय. तुकोबारायांना प्रश्न पडला, आतापर्यंत या पांडुरंगाने कधी माझ्याकडे डोळे वर करून नाही पाहिलं, पण आज मात्र पांडुरंग परमात्मा माझ्याकडे पाहत आहेत. मागण्याची आस पाहे मुखाकडे. देवाला असं वाटतं की माझ्या तुकोबारायांनी काहीतरी माझ्याकडे मागावं, काहीतरी माझ्याकडे मागावं, काहीतरी माझ्याकडे मागावं. तुकोबाराय अहो काहीतरी मागा ना, काहीतरी मागा ना. हा महाराज तुकोबाराय म्हणतात, देवा खरं सांगू का, तुझ्या दर्शनाला आल्यानंतर, तुझं रूप पाहिल्यानंतर एकतर मागण्याचं मी विसरूनच जातो. हा जणी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, जिने माझ्या मना बोध.